श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि व्हिडिओमध्ये आले नाही त्याच्याबद्दल सॉरी. आणि हे बघा मुलांचं काय चाललं आहे, तर कैऱ्या म्हणजे माहेरून आल्यात माझ्या कैऱ्या. तर माझ्या चुलतीने बघा किती मोठ्या कैऱ्या दिल्या आता. तर तर त्याचं करणार आहे मी लोणचं. तर म्हटलं चला हे कैऱ्या गोणीतून तर बाहेर काढू, कारण त्या खूप मोठ्या दिल्यात आणि मला काही एवढं मोठं लोणचं नाही घालायचं, कारण मी माझ्या म्हणजे दहा वर्षात पहिले दहा वर्षात म्हणण्यापेक्षा मी माझ्या म्हणजे जीवनात पहिल्यांदाच लोणचं घालू राहिलेले आहे. माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले, तर दहा वर्षात तरी मी इथं पहिल्यांदा घालू राहिले. आणि माहेरी माझी आई घालायची त्यावेळेस बघितलेलं आहे. तर चला तुम्ही पुढं रेसिपी दाखवते मी लोणचं कसं घाल घालणार आहे. म्हणजे मीच पहिल्यांदा घालू राहिलेले आहे, पण एकदम परफेक्ट जशी माझी आई करत होती तसंच घालणार आहे. आणि बघा मी बाकीच्या सगळ्या म्हणजे जयला त्यांना काही दिल्या, बैल त्यांना काही पण दिल्या आणि पन्नास कैऱ्याच फक्त मी पाण्यात टाकल्यात. आणि ह्या दुसऱ्या याच्यातल्या थोड्याशा म्हणजे पिकायला लागल्यात. तर नंतर मग मला वाटतं हे सहा साडेसहाचं टायमिंग असेल, तर धारा काढायचं काम चालू आहे माझं, कारण हे गेले होते गावाला. आणि जाक्याचं बघू शकता. तर एका ताईची कमेंट होती तुमचा डॉग दाखवा म्हणून. तर बघा आमचा डॉग तो म्हणजे त्याला म्हणजे कोणत्या पण प्राण्यांचं कसं राहतं, आपण जीव लावला की ते पण त्यांना पण साऱ्या गोष्टी करतात. तर इथं बघू शकता तुम्ही, तुम्ही म्हणताना जाकीचेच का व्हिडिओ काढले, तर इथं थोडीशी क्लिप मी ॲड केली आहे, कारण ना आता तुम्ही त्याच्याकडे बघू शकता, मी जर माझ्याजवळ जर प्रणवला घेतलं तर तो कसा करतो ते तुम्ही बघाच आता. त्याला इतकं म्हणजे प्रणवसोबत त्याचं काय आहे काय माहिती, म्हणजे मी जर प्रणवला घेतलं माझ्याजवळ तर त्याला इतकं त्याला वाटतं मला घ्यावं हिने, म्हणजे तो एकदम असा म्हणजे लहान मुलांसारखा करतो. आणि माझे मुलं पण म्हणतात आई ते तुझा मुलगाच आहे म्हणून. तर बघू शकता आता तुम्ही बरं इकडं प्रणव प्रणवने मला मी इकडून मिठी मारली आणि त्याचं बघा किती तरफडा, म्हणजे त्याचं इतकं जीव खालीवर होऊ राहिला, त्याला वाटतं मला घ्यावं हिने. आणि हे प्रत्येक वेळेस होतं बरं का, मी जर प्रणवला आवाज दिला की तो लगेच माझ्याकडे येणार, म्हणजे त्याला वाटतं मलाच हिने मांडीवर घ्यावं. आणि बघा खरंच ना आपल्या म्हणजे आपल्यापाशी राहतं आपल्या जीव लावण्यावर. तर बघू शकता म्हणजे तो इतका म्हणजे इतका क्यूट आहे, पण मला आहे ना फक्त काय त्रास होत त्याचा, त्यांना त्याचे केस अंगाला चिकटतात म्हणून मला थोडंसं म्हणजे त्याला जवळ घेऊ वाटत नाही. आणि इथं बघा कैऱ्या फोडायचं काम चाललंय, कारण मी ते सकाळी पाण्यात टाकल्या होत्या, नंतर पुसून फॅन खाली ठेवल्या. जवळजवळ मला वाटतं एक दिवस पाण्यात होत्या त्या.
आणि मग हे गावाला गेलते आज, तर यांनी येऊन मग म्हटलं आज काही पण करून मला तेवढ्या कैऱ्या फोडून द्या, कारण मी दुपारी फोडायला घेतल्या पण त्या काय मला जमल्याच नाही फोडायला. आणि सगळं का जेवताच येत नाही, मग जेवढ्या फोडल्या तेवढ्या फोडून घेतल्या मी त्यांच्याकडून आणि तेवढ्या बाकीच्या राहिल्यात. तर ते दिसताना थोड्या दिसतात पण खायला आम्ही दोघालाही दात आमच्या आंबतेत आणि मुलंच खाणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, मला आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत, कारण ना त्या कैऱ्या पुसायला खूप वेळ जातो आणि यांना नव्हतं जेवायचं, मग हे काही जेवले नाही, संग्राम पण नाही जेवला, संग्राम पण त्यांच्याबरोबर गावाला गेला होता. तर इथं बघू शकता माझं सगळं काम आवरलं, फायनली मी जेवू राहिलेले. तुम्ही म्हणताना दरवेळेसच काय दाखवते, तर तसं काही नाही आहे, पण एक म्हणजे माझं कसं आहे, सगळं काम आवरल्यावर मला जेवण जातं, त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवू राहिले. फायनली मला बारा वाजले होते आणि माझं कसं सगळं काम आवरल्यावर जेवायचं म्हणजे कसं निवांत जेवण जातं, तसं जर काम राहिलं का मग मला जेवण जात नाही. आणि इथं टाकले होते मी फॅन खाली दिवाणवर आणि आता मी चाललेले आहे वरती टेरेसवरती आम्ही झोपायला. तर नंतर मग आता हे लोणचं कैऱ्या मला म्हणजे सुकू द्यावं लागतात फोडल्यावर नाही का. तर हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. कैऱ्या बघा चांगल्या सुकल्यात, मला माहीत नव्हतं किती सुकवतेत काय, पण एक अंदाजेच सगळं करणार आहे मी, कारण मी जे माझ्या आईचं बघत होते तसंच मी करत आले. तर बघा जर काही चुकलं काही वाटलं तर मला सांगा. आणि मसाले वगैरे मला सगळ्या गोष्टीचा एक अंदाज आलेला आहे, म्हणजे किती याला किती लागण असं ते, मग त्याच्यामुळे मी काही प्रमाण दाखवलं नाही, कारण प्रमाण दाखवायला मीच पहिल्यांदा करत आहे. तर डाळ पण आणली होती, हिचे आपले काय म्हणते मोहरीची डाळ आणि थोडेसे मेथी दाणे थोडेसे भाजून मिक्सरमधून हे केले आणि तो लोणच्याचा जो मसाला भेटतो तो मसाला आणि लाल तिखट फक्त म्हणजे रंग येण्यासाठी हळद हळद मी काही फोडून वगैरे घेतली नाही आहे, कारण करायचे ते एकदम थोडेसे आणि त्यासाठी एवढे कुटाणे. आणि माझी आई तरी असंच करत होती, मग त्याच्यामुळे मीठ वगैरे सगळं अंदाजे घेतलं. आणि तुम्हाला खोटं नाही बोलत मी, एकदम म्हणजे लोणचं खरंच खूप छान झाले, पण माझे दातच इतके आमतेत की मला खाताच येत नाही. एक जर लोणचं खाल्लं तर मला नंतर जेवता येत नाही एक दिवस तरी. पण आता म्हटलं आपण जर करूनच नाही बघितलं, मी सगळ्या गोष्टी करून बघते, सगळ्या गोष्टी येतात पण परफेक्ट पण होतात, म्हणजे कोणत्याच गोष्टीची अडचण नाही. पण हे लोणचं मला करून बघायचंच होतं, कारण मी केलं नव्हतं कधी लग्न झाल्यापासून. मी स्वतः कधी लग्न म्हणजे ते लोणचं करूनच नाही बघितलं, म्हणून म्हटलं ह्या वर्षी करून बघायचं. यांना मी म्हटले पण होते आपल्याला कैऱ्या आणा, तर माझ्या चुलतीचा त्या दिवशी फोन आला होता, तिने आंबा उतरवलाय, तुला कैऱ्या पाठवून देते. तिला मी म्हटलं थोड्याशा दे, तिने खूप मोठ्या कैऱ्या आणि ते पाठवून दिल्या. मग मी आमच्या ताईला त्यांना पण दिल्या, बाईला दिल्या.
आणि आमच्या ललितवहिनी त्यांना पण दिल्या जेवढ्या येते, म्हणजे त्यात थोड्याशा बिलबिल्या पण झाल्या, त्याच्यामुळे जास्त म्हणजे सगळ्यांना लोणचं घालायला कमी पण पडल्या असत्या, पण माझ्यासाठी तरी बरोबर झालं. एवढं लोणचं खूप झालं वर्षभर, कारण दरवेळेस मला ती माझी चुलती देत असते लोणच्याची एक बरणी भरून आणि एक चुलत बहीण ती देत असते. तर तेवढं लोणचं खूप होतं. आणि पहिल्यांदा तरी खायचो, लहानपणी तर खूप खायचो हे असं लोणचं, माझ्या आई करून ठेवायचे ना नवीन नवीन हे पिवळं लोणचं इतकं छान लागायचं का नाही. म्हणून म्हटलं जरी आपल्याला खाता येत नाही तर चला आपले मुलं तर खाते ना, त्यांना सगळ्या गोष्टीची एक सवय. विकत सारं भेटतं, म्हणजे भेटत नाही असं नाही, पण जे स्वतः करण्यात जी मज्जा आहे ना तीच खरंच खूप आवडते मला. आणि मला खूप आवडतं असं नवीन नवीन करायला, शिकायला. तर तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा, खरंच मी खोटं नाही बोलत, ही रेसिपी खरंच छान झाली, लोणचं एकदम परफेक्ट झालं. आणि तुम्ही म्हणताल तेल खूप थोडं टाकलं, तर हो मला वाटलं म्हणजे बरेच जणी म्हणतात ना माझ्या हातचं लोणचं बिघडतं किंवा खराब झालं माझं लोणचं चांगलं नाही होत, त्याच्यामुळं म्हटलं आपण पहिल्यांदाच करू राहिलेलं आहे आणि जर खराब झालं तर एवढं तेल वायाला घालायचं. मग त्याच्यापेक्षा माझी आई काय करायची, आधी स आधी सुरुवातीला मापात टाकायची आणि मग नंतर लोणचं जसं जसं मुरत जाईल ना मग तेल परत कढवून थंड करून मग परत ॲड करायची त्याच्यात. तर मी पण तसंच करणार आहे, म्हणून मी थोडंसं मापातच तेल घेतलं आहे. नंतर तुम्ही म्हणताल खूप कंजूशी, तर कंजूशी नाही, लोणच्याला खरंच जेवढं जास्त तेल असेल तेवढे छान होते आणि लोणचं खरंच खूप छान झालं. अशा पद्धतीने नक्की करून बघा, काही नाही एक अंदाजेच करायचं, लई मोठं करायचं तर थोडं थोडं करून बघायचं. आणि दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र येतात, कारण लोणच्याला थोडंसं म्हणजे एकाच दिवशी सगळ्या गोष्टी होत नाही, त्याच्यामुळं हे दोन तीन दिवसाचं एकत्र येते. तर या लोणचं नक्कीच करून बघा, एकदा ट्राय नक्की करा. आणि हो, केल्यावर सगळंच जमतं, केलंच नाही, प्रयत्नच नाही केले तर काय म्हणतात ना आपल्याला, म्हणजे मला येत नाही, मला येत नाही, पण ऐकतं तर कोण देणार ना आपल्याला त्या. आणि विकत विकतची जी आपण जे करण्यात जी मज्जा आहे, जी टेस्ट आपल्या हातची, ती विकतच्यात नाही भेटत. तरी मी तरी स्वतः ट्राय केले आणि खरंच आता या यापुढं मी दरवर्षी लोणचं पण बनवणार, मुलांना पण खाऊ घालत जाणार. आता आपलं तर जाऊ द्या, आता आपल्याला काय <laughs> नाही सहन होत, मला तर नाही सहन होत. तर मी पहिल्यांदा ह्या बरणीत टाकले तर ते काय बसत नव्हते. नंतर मग आता बघा, ब आता दुसऱ्या बरणीत टाकावं लागणार आहेत मला वाटतंय, कारण ह्या बरणीत काय बसाना. मला वाटलं होतं बसते, तरी पण नाही बसले मग ते. मग नंतर मग मीच दुसऱ्या बरणीत टाकले. बघा तेल खाली खूप आहे आणि खूप छान कलर पण खूप छान आला आहे. आणि जसे जसे ते मुरतेत तसं तसं खूप छान होते. तर आणि मला दोन दिवस सलग बारा वाजले, कारण तुम्ही बघितलंच, आदल्या दिवशी म्हणजे त्या फोडायच्या त्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी पण मग नंतर रात्रीच घातलं मी, नंतर दुसऱ्या दिवशी पण लोणचं, कारण दिवसभर तरी काय मला बनलंच नाही. आणि मग म्हणजे असे दोन दिवस माझे लोणचं करण्यातच गेले. तर हे बघा, ह्या बरणीत काही बसना लोणचं माझं. तर मग फायनली मला दुसरी बरणी घ्यावं लागली आणि सगळे हे भांडे वगैरे ते, कारण हे तेलकट ते राडा खूप होतो. आणि मग मिक्स करून व्यवस्थित झालं. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते पण नक्की सांगा आणि तुम्ही ह्या वर्षी लोणचं केलं का नाही ते पण सांगा. आणि मग माझ्याकडे ज्या कैऱ्या उरल्या त्याचा गुळंबा पण करणार आहे, तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन गुळंब्याची रेसिपी पण. तर बघा, तुम्हाला लोणच्याची रेसिपी आवडली की नाही आणि तुम्ही कशा पद्धतीने करतात ते पण सांगा. तुम्ही आधी हळद मीठ लावून ठेवतात का काय ते पण सांगा. मी तरी डायरेक्ट केलं आणि माझ्या आईने खरंच असंच करत होती आणि खूप छान होत होतं लोणचं. आता तुम्ही बघू शकता दुसऱ्या बरणीत टाकलं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप म्हणजे खूप कष्ट लागतात. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची.